या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरातील श्री पाताळेश्वर देवस्थान येथे महाशिवरात्री उत्सवात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे शुक्रवारी राज्यभर महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त देवस्थानमध्ये विविध धार्मिक पूजा आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकांनी सकाळपासूनच महादेवाच्या दर्शनासाठी गर्दी केलेली होती. महाशिवरात्री निमित्ताने अनेकांनी रात्र जागवली होती. महाशिवरात्रीचा उपवास असल्याने देवस्थानमध्ये खास फराळ लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला होता. आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या अनंत कोटी शुभेच्छा. आज महाशिवरात्री, संपूर्ण भारतभर भगवान शिवशंकराच्या दर्शनाकरता प्रत्येक देवस्थानामध्ये गर्दी होत आहे. त्याचपैकी संत्रनगरी वरुड शहरातील पाताळेश्वर देवस्थानामध्ये सुद्धा भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनाकरता जमलेले आहे. सकाळपासून या मंदिरामध्ये दर्शनाकरता भाविक भक्त जमलेले आहे. आपल्यासोबत इथे काही महिला मंडळी, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
काल दिवसभर मंदिर उघडंच होतं, ते रात्र पण भक्त लोक आले ते दर्शनाले. न सकाळीच पण खूप गर्दी आहे, आता पण गर्दी आहे. आणि अजून आज उसळचा कार्यक्रम आहे अजून, आणि महाप्रसादाचा कार्यक्रम दहा तारखेला ठरवण्यात आला आहे. हो.
आपल्यासोबत इथे काही सेवा देणारे काही भक्त मंडळी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं आज तुम्ही सकाळपासून सेवा देत आहेत, काय सांगू शकाल?
आज सकाळपासून तर कमीत कमी पाच वाजतापासून तर भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात भीड उसळलेली आहेत. पाताळेश्वर देवस्थान पूर्वी एवढं नव्हतं, या दोन तीन वर्षामध्ये तर आता खूपच म्हणजे म्हणजे सगळीकडे दे देवस्थानाची प्रचिती झालेली आहे. सर्वजण या चमत्कार आणि महाप्रतिष्ठेला सगळं परिचित आहेत. सगळ्यात जास्त महिलांचा सहभाग आहे. काल पदयात्रा काढली आहे, त्यामध्ये कमीत कमी पाचशे महिलांनी सहभाग घेऊन आपली नोंद नोंदवलेली आहे.
श्री क्षेत्र पाताळेश्वर देवस्थान इथे भाविक भक्तांच्या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. इथे महिला मंडळीसुद्धा सकाळपासून जमलेल्या आहे, त्यांचीसुद्धा इथे दर्शनाकरता गर्दी आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
आमच्या वरुड येथील पाताळ हे पाताळेश्वर मंदिर खूप नावाजलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे दरवर्षीच इथे म्हणजे चांगली खूप गर्दी असते. असे आमच्या इथं सर्वजण भक्तजण रोज सकाळी इथे ह्या मंदिरात येत म्हणजे उपस्थित असतात. दो दर रोज दर्शनासाठी येतात आणि मंदिराचं म्हणजे ते म पिंडीवर जेव्हा पाणी आपण अर्पण करतो तेव्हा आपल्याला खूप मनाला असं प्रसन्न होऊन जाते. तसंच आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या निमित्त आज तर खूपच गर्दी होती आणि काल पण हे मंदिर पूर्ण सर्व दिवसभर उघडंच होतं आणि प्रत्येकाने पण याला खूप मार्गदर्शन केलं आणि तसेच तस हां तसेच आम्ही दरवर्षीप्रमाणे उसळीचा कार्यक्रम इथे आयोजित केले केलेला आहे आणि जे सर्व भक्तजन तसेच आपले म्हणजे आपली जेवढी सेवा इथे उत्पन्न के म्हणजे जेवढी सेवा त्यांना करता येईल तसेच ते सेवा करत येत आहे.
उसळीचा कार्यक्रम दहा तारखेला जेवणाचा.
आणि आणि दहा तारखेला इथे जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे, तरी तुम्ही सर्व उपस्थित राहाल अशी मी आशा करते आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी पण मी आशा करते.
श्री क्षेत्र पाताळेश्वर देवस्थान येथे सकाळपासून भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इथे भाविक भक्त दर्शनाला येत आहेत आणि भाविकांचा म्हणजे अतूट विश्वास आहे या देवस्थानावर, त्यामुळे प्रत्येक भाविक भक्त सकाळपासून इथे गर्दी करत आहेत, सेवा देत आहेत. आपल्यासोबत बुरंगे काका, नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
पाताळेश्वर देवस्थानच्या वतीनं जेव्हापासून प्रदीपजी मिश्रा यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे तेव्हापासून या पाताळेश्वर देवस्थानला फारच महत्त्व आलेलं आहे. हे प्राचीन पाताळेश्वर देवस्थान प्राचीन काळापासून अंमलात आलेलं आहे. त्यामुळं या प्राचीन या पाताळेश्वर मंदिराला आता फारच महत्त्व आलेलं आहे. या कार्यक्रमाकरता बरेचशा लोकांनी तन मन धनाने भरपूर देणगी दिलेली आहे. आज महाशिवरात्रीचा दिवस आणि त्यानिमित्त आमच्या इथे सकाळपासूनच काल आपल्या गाव उसळीचा प्रसादाचे वाटप सुरू आहे. या इथे सगळेजण तन मन धनानं हे कार्यक्रम राबवित आहे.
मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जमलेले आहेत. एक से आपल्या आपल्याकडून सेवा देण्याचा एक त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि खरोखरच गेल्या दोन दिवसापासून सर्व युवक मंडळी इथे सहभागी झाले आहे. सोबत विविध विविध युवक मंडळी या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आहे. उसळ उसळाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला आहे. सोबतच काल त्यांनी कवळ यात्रासुद्धा काढण्यात आली आणि खरोखर या या देवस्थानमध्ये भाविक भक्तांचे मोठ्या प्रमाणात विश्वास असल्यामुळे भाविक इथे गर्दी करत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.